नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जे काही काल आपण पंचायत समिती राधानगरी या ठिकाणी गट शिक्षण अधिकाऱ्यांना भेटून जे नवीन संचमान्यता धोरण आहे ते रद्द करण्यासंदर्भामध्ये निवेदन दिलं आणि या निवेदनाला त्या शिक्षणाधिकाऱ्यांनी कसा सकारात्मक प्रतिसाद दिला आणि त्याचबरोबर अनेक शिक्षक संघटना त्या ठिकाणी आलेल्या होत्या, त्यांनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये या संचमान्यता धोरण जे आहे ते रद्द करण्याला कशा पद्धतीने पाठिंबा दिला हे आपल्याला बघायचं आहे. पण त्याचबरोबर शिक्षक भरती जी आता 2024-25ची कशा पद्धतीने लांबणीवर पडणार आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. आता बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी व्हिडिओची लिंक पाहून विचारणा करतात की सर तुमचं गाव कोणतं, तर त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगतो की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी जी राधानगरी वसवलेली आहे त्या राधानगरीच्या भोगावती नदीकाठावरती माझं छोटंसं गाव आहे शिरगाव, त्या गावचा मी आहे. आणि दुसरी गोष्ट, बरेचसे विद्यार्थी अनेक प्रायव्हेट ग्रुपला जे काही टेलिग्रामवरती ग्रुप आहेत त्या ग्रुपवरती आपल्याला आपल्या यूट्यूबची लिंक सोडता येत नाही, तर त्यासाठी त्या विद्यार्थ्यांना सांगतो की तुम्ही यूट्यूबवरती जाऊन atharv Gk tricks असं सर्च केलं किंवा R.S academy कोल्हापूर असं सर्च केलं किंवा MPSC GK tricks by Atharv coaching class असं सर्च केलं तरी तुम्हाला आपलं चॅनेल मिळून जाईल. तर व्हिडिओला जास्त वेळ न करता मित्रांनो, काल जे काही झालं या संचमान्यता धोरण रद्दच्या निवेदनाबद्दल त्याबद्दल आपण बोलूया. तर मित्रांनो बघा, काल तुम्हाला माहितीच आहे की राधानगरी हा प्रचंड पावसाचा एरिया आहे आणि काल मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होता, पण तरीसुद्धा काही जे संघटनेचे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर आमच्या एक मॅडम आहे दीपाली वागरे म्हणून, त्यांनी त्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा केली आणि आम्हाला त्यांनी सांगितलं की तुम्ही अमुक अमुक टायमिंगला राधानगरी पंचायत समितीमध्ये या, तिथं आपण गट शिक्षण अधिकाऱ्यांना तुमचं निवेदन देऊया. आता काल आम्ही तिथं गेल्यानंतर आम्हाला असं वाटलं होतं की फक्त आपण निवेदन द्यायचं, 5 मिनटं थांबायचं, त्यांच्याबरोबर चर्चा करायची आणि यायचं. परंतु मित्रांनो, काल अतिशय म्हणजे वेळ चांगली होती असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण काल आम्ही पंचायत समिती राधानगरीमध्ये ज्यावेळेला संचमान्यता धोरण रद्द व्हावं म्हणून निवेदन देण्यास गेलो त्यावेळेला तिथे जे काही नूतन गट शिक्षण अधिकारी आलेले आहेत धनंजय मेंगाणे साहेब यांच्या सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता आणि आम्हाला त्या संदर्भामध्ये कल्पनासुद्धा नव्हती. आणि त्या कार्यक्रमाच्या रूपरेषेमध्ये आपल्या संचमान्यता धोरण रद्दचा विषय घेतला जाणार आहे हे सुद्धा आम्हाला माहीत नव्हतं. परंतु ज्या वेळेला आम्ही निवेदन घेऊन गेलो त्यावेळेला आम्हाला सांगण्यात आलं की 5 मिनिटाचा छोटासा कार्यक्रम आहे, तो झाला की आपण त्यांना निवेदन देऊया, तुम्ही तोपर्यंत कार्यक्रमाला बसा. आम्ही कार्यक्रमाला बसलो आणि कार्यक्रम सुरू असताना आमचं निवेदन कार्यक्रम सुरू असतानाच ते निवेदन शिक्षणाधिकाऱ्यांना दिलं गेलं आणि संचमान्यता धोरण हे कशा पद्धतीनं या शिक्षण व्यवस्थेला घातक आहे आणि जिल्हा परिषद शाळा कशा पद्धतीनं बंद पडू शकतात हे त्या ठिकाणी सांगितलं गेलं. आणि मुख्य म्हणजे जे काही कोल्हापूर जिल्ह्याचे जुने पेन्शन संघटनेचे अध्यक्ष आहेत मंगेश धनवडे सर यांनी त्याबद्दल चर्चा केली आणि शिक्षण अधिकाऱ्यांनी सुद्धा आम्हाला या संदर्भामध्ये तुमची जी काही गोष्ट आहे ती आपण वरती प्रशासनाला कळवू आणि याच्यामध्ये सकारात्मक प्रतिसाद त्यांनी आपल्याला दिलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काल जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाला अनेक शिक्षक नेते, त्याचबरोबर अनेक या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून जी काही शिष्यवृत्तीची परीक्षा होती ते सगळे गुणवत्ताधारक शिक्षक त्या ठिकाणी आलेले होते, शिक्षक नेते होते. त्या संदर्भात बोलायचं झालं तर अजून जे काही झांजेचं पाणी पुस्तक नवीन प्रकाशित झाले त्याचे लेखकसुद्धा त्या ठिकाणी आलेले होते, मुसळे सर म्हणून. तर मित्रांनो, त्यांनीसुद्धा या संदर्भामध्ये चर्चा केली. त्याचबरोबर जे काही आता शिक्षक कार्यरत आहेत त्यांच्यावरती इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ऑनलाईन कामांचा बोजवारा आहे की त्यांनासुद्धा या मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष द्यायला वेळ नाही, म्हणजे तो वेळ जो आहे तो अपुरा पडतोय आणि कार्यरत शिक्षकांच्यावरती कशा पद्धतीनं प्रशासकीय कामकाजांचा बोजा आहे, त्यामुळे नवीन शिक्षकांची कशा पद्धतीने गरज आहे हे सुद्धा त्या ठिकाणी नमूद केलं. एकंदरीत आमच्या या निवेदनाची दखल त्यामध्ये घेतली गेली आणि अनेक संघटनांनी आपल्याला मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिलेला आहे. तुम्ही जर गेल्या 2-4 दिवसामध्ये पेपरच्या न्यूज जर बघितल्या असाल तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये शिक्षक संघटनेचे मोर्चे चालू आहेत आणि त्यामध्ये प्रामुख्यानं संचमान्यता धोरण रद्द व्हावं यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये मागणी केली जात आहे. कोल्हापूरला जो मोर्चा झाला शिक्षक संघटनेचा त्याच्यामध्ये सरळ सरळ म्हटलेलं आहे की ही जी काही पवित्र प्रणालीमार्फत जी शिक्षक भरती आहे ती शिक्षक भरती दर 2 वर्षांनी घेण्यात यावी आणि जी काही नवीन संचमान्यतेचे निकष आहेत ते निकष रद्द करून जुनी संचमान्यता या ठिकाणी कंटिन्यू करावी. तर अशा पद्धतीने मित्रांनो प्रत्येक जिल्ह्यामध्ये या संघटनेचे मोर्चे होत आहेत, त्यामुळं त्यांची जबाबदारी आहे, त्याचबरोबर आपलीसुद्धा ती जबाबदारी आहे, कारण ते कार्यरत शिक्षक जे आहेत त्यांच्यावरती कामकाजाचा लोड असल्यामुळे त्यांनासुद्धा नवीन शिक्षक या शिक्षण व्यवस्थेमध्ये हवे आहेत, म्हणून त्यांनी आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा दिलेला आहे. म्हणून मित्रांनो, या जिल्हा परिषदच्या शाळा वाचवण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षक भरती होण्यासाठी आपलीसुद्धा जबाबदारी आहे की आपण त्यांना पाठबळ दिलं पाहिजे आणि या लढ्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी झालं पाहिजे. आता ही होती आपली पहिली न्यूज. आणि दुसरी न्यूज जी मी तुम्हाला सांगणार आहे की जी शिक्षक भरती आहे ती शिक्षक भरती कशा पद्धतीने लांबणीवर पडणार आहे. तर मित्रांनो, जे काही कोर्ट याचिका होती त्या याचिकेवरती सुनावणी होणार होती 9 जुलैला, परंतु ती आता 13 ऑगस्टला गेलेली आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हायकोर्टानं संच मान्यतेला या ठिकाणी स्थगिती दिलेली आहे आणि संच म्हणजे जी नवीन संचमान्यता आहे त्या नवीन संचमान्यतेला स्थगिती दिलेली आहे. आणि नवीन संचमान्यतेला स्थगिती मिळाल्यामुळं जे काही शिक्षकांच्या बदल्या आहेत किंवा शिक्षकांचं समायोजन आहे त्या सर्व गोष्टी या ठिकाणी थांबलेल्या आहेत. आणि जी काही शिक्षक भरती आहे 2024-25ची ती सुद्धा भरती जर या संचमान्यतेचा निकाल जर कोर्टाने लवकर नाही दिला तर ही भरतीसुद्धा लांबणीवर पडणार आहे. म्हणून आपल्याला ही संचमान्यता कोणत्याही परिस्थितीमध्ये रद्द करावी लागणार आहे. ही संचमान्यता केव्हा रद्द होऊ शकते? जेव्हा या शिक्षक संघटना या ठिकाणी विरोध करत आहेत त्या विरोधाला पाठबळ म्हणून आपण या ठिकाणी पाठिंबा दिला पाहिजे. आणि मी पहिल्यापासून सांगत आलेलो आहे की आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वातावरण आहे, अनेक संघटना मोर्चे काढत आहेत, त्या संघटनेच्या बातम्या प्रसारमाध्यमांमध्ये पसरत आहेत. तर आपलीसुद्धा जबाबदारी आहे की त्या ज्या बातम्या आहेत त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण इतरत्र त्या प्रोव्हाइड करायच्या आहेत, आपल्या स्टेटसला त्या ठेवायच्या आहेत. जे काही क्लास चालक आहेत, आता कुठले क्लास चालक तर या संचमान्यता धोरणाबद्दल बोलताना दिसून येत नाहीत, पण जे कोणी बोलत असतील, जे क्लास चालक असतील, जे यूट्यूबर्स असतील, तर त्यांच्या चॅनेलला लाईक करा, ते जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा, जास्तीत जास्त समाज माध्यमांमध्ये त्याचा प्रसार होऊ दे आणि एक वातावरण निर्माण होऊ दे आणि शिक्षण मंत्र्यांच्यापर्यंत हे वातावरण पोहोचू दे. आता तुम्हाला माहिती आहे की एवढी गुणवत्ता असून, tet पात्र असून, शिक्षक अभियोग्यता चाचणी दिलेली असून, मोठ्या प्रमाणामध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षक आपल्याकडे उपलब्ध असताना सुद्धा कंत्राटी तत्वावरती शिक्षक भरती करण्याचं धोरण या ठिकाणी आखलेलं आहे. त्यालासुद्धा आपण चॅलेंज करायचं आहे, त्यालासुद्धा आपण या ठिकाणी विरोध करायचा आहे. परंतु आपण गप्प बसून उपयोग नाही मित्रांनो. ज्यांना मोर्चाला येणं शक्य नाही वगैरे वगैरे ह्या गोष्टी असतील, परंतु आपल्या आसपासच्या तालुक्यामध्ये जिथं जिथं शिक्षण विभागाचे अधिकारी असतील त्या परिसरामध्ये राहणाऱ्या अभियोग्यताधारकांनी एकत्र या, एक छोटंसं निवेदन तयार करा आणि ते निवेदन घेऊन त्या अधिकाऱ्यांना द्या. त्याच्यामुळं खूप मोठा फायदा होणार आहे आणि भविष्यात हे संचमान्यता धोरण रद्द होण्यासाठी ते फायद्याचं ठरणार आहे. मित्रांनो, आम्ही काल गेलो त्या ठिकाणी शिक्षणाधिकाऱ्यांची ओळख झाली, चांगल्या चांगल्या व्यक्तींच्या ओळखी झाल्या, शिक्षक संघटनांच्या नेत्यांच्या ओळखी झाल्या. तर हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. तुमच्या ज्या काही शिक्षणाच्या संदर्भामधल्या मागण्या असतील तर त्या भविष्यातल्या मागण्या आपण ज्यावेळी घेऊन जाणार आहे त्या अधिकाऱ्यांच्याकडे, त्यावेळेला अशी जी लोकं आहेत ती आपल्या ठामपणे पाठीशी असणार आहेत. तर त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये तुम्ही राहू शकता. त्यामुळं तुम्ही आणि सगळे जे शिक्षण अधिकारी आहेत ते मित्रांनो जिल्हा परिषद शाळामधूनच आलेले आहेत, त्यांना ही व्यवस्था माहीत आहे. परंतु वरती जे काही सरकार आहे त्या सरकारच्या दबावामुळं त्यांच्याकडे सुद्धा पर्याय नाही. परंतु आपण आपल्या मागण्यांच्या माध्यमातून आपण पाठपुरावा करून मग ह्या सगळ्या गोष्टी आपण अंमलात आणू शकतो. संचमान्यता धोरण रद्द होण्यासाठी फार वेळ लागणार नाही, परंतु आपण ताकदीनं त्यामध्ये लढणं अपेक्षित आहे, आपण पाठपुरावा करणं अपेक्षित आहे. केवळ घरामध्ये बसून मित्रांनो शिक्षक होण्याचं स्वप्न जर तुमचं असेल तर ते कदापिही शक्य होणार नाही. आत्ताच जे वातावरण मोठं क्रिएट झालेलं आहे, जे आंदोलनाच्या माध्यमातून अनेक संघटनांच्या संघटनांचे मोर्चे आहेत, अनेक याचिका कोर्टामध्ये गेलेल्या आहेत. यामध्येच आपलीसुद्धा जबाबदारी आहे की घरी बसून आपण तेवढं तरी करू शकतो की सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण या सगळ्या गोष्टींचा प्रसार करू शकतो, लोकांना सांगू शकतो की कशा पद्धतीनं जिल्हा परिषदच्या शाळा बंद पडू शकतात आणि कशा पद्धतीने हे संचमान्यता धोरण रद्द झालं पाहिजे. नाहीतर भविष्यात जिल्हा परिषदेच्या शाळा बंद पडून ज्यावेळेस खाजगी शाळा शिल्लक राहतील त्यावेळेला ज्याच्याकडं पैसा आहे त्यालाच शिक्षण घेता येईल, अन्यथा गरीब हा गरीबच राहणार आहे. आज आपल्याकडे एवढी गुणवत्ता असून केवळ पैशासाठी तुम्हाला माहिती आहे की संस्थेमध्ये आपल्याला नोकरी नाकारली जात आहे. अशी का नाकारली जात आहे? कारण की ती खाजगी व्यवस्था आहे, तिथं त्यांची मनमानी चालणार आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये शिक्षण घेतानासुद्धा आपल्या लेकरांना शिक्षण घ्यायची व्यवस्था आली, वेळ जर आपल्यावरती आली तर तिथंसुद्धा हीच परिस्थिती असणार आहे की खाजगी शिक्षण घेत असताना आपल्याला लाखो रुपये त्या ठिकाणी द्यावे लागतील, त्यावेळेलाच आपल्या मुलांचे ॲडमिशन होणार आहे. आणि ही जी गोष्ट आहे ही गोष्ट प्रत्येक पालकांच्यापर्यंत तुम्ही पोहोचवा. ही केवळ शिक्षक क्षेत्रामध्ये जे काम करत आहेत त्या लोकांचं काम नाही, तर प्रत्येक पालकांचीसुद्धा या संदर्भामध्ये जागृती असणं आवश्यक आहे आणि त्यांना जागा करण्याचं काम हे आपण करायचं आहे, ते आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून करू शकतो. आता बरेचसे मी मगाशी सांगितलं की teligram चॅनल आहे, तिथं आपल्याला लिंक प्रोव्हाइड करता येत नाही, त्यामुळं तुम्ही atharv Gk tricks असं जरी सर्च केलं तर या चॅनलची लिंक तुम्हाला मिळून जाईल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा, अनेक पालकांच्यापर्यंत शेअर करा आणि तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या संचमान्यता धोरणाला मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही विद्यार्थ्यांनी पाठिंबा द्यावा अशी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.